हाय, हॅलो, नमस्ते. मी रेखा स्वागत करत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय आहे ना, आपल्याला अजिबात माझा मूड नाही आहे एक्सरसाइज करायचा आणि शरीरावर असं वाटत नाही की आज एक्सरसाइज करावं, पण विचार केला, म्हणलं चला एक्सरसाइज नाही करून चालणार नाही, आपल्याला काही ना काहीतरी शरीराची हालचाल करणारच आहे. तर म्हणलं तुमच्यासोबतही शेअर करावं. मला ज्या दिवशी असं वाटतं की मी एक्सरसाइज मला नाही करायची आहे प्रॉपर, पण शरीराची हालचालही करायची आहे, तर तशाच आज मी तुमच्यासाठी एक्सरसाइज घेऊन आलेले आहे. तुम्हाला छान वाटेल, आनंद होईल आणि असं वाटणारे नाही की तुम्ही एक्सरसाइज केलेली आहे. तर बघा, आपल्याला काय होतं, कधी कधी खूप कंटाळा येतो, अजिबात काही करावंशी वाटत नाही. तर त्या दिवशी काय करायचं आहे, जे आपल्याला गाणे आवडतील किंवा जे नामस्मरण आवडेल ते आपल्याला लावायचंच आहे. त्यांना एकदम छान अशी शरीराला एनर्जी भेटते, आपल्याला मन आपलं म्हणजे वेगळे विचार असले तरी बी त्यामध्ये मन लागून जातं. आणि डान्स करायचा असेल तर तुम्ही डान्स करू शकता किंवा मी ज्या प्रकारे एक्सरसाइज करत आहे त्या करू शकता. कारण बघा, आणि एका ठिकाणी आपल्याला थांबून करायचं आहे, कुठं काय आपल्याला लांब वगैरे जायचं नाही, अगदी थोडीशी जागा असली ना तरीही खूप आहे. तर पाहू शकता, हे जे मी करत आहे हे एका जागेवरती थांबून फक्त पाय आपल्याला पिळवायचे आहेत आणि कंबरेला म्हणजे साईडचा फॅट असतं बघा, बऱ्याच जणींचा साईडचा फॅट खूप असतो, तो फॅट कमी करण्यासाठी कमीत कमी ही एक्सरसाइज ना आपल्याला 5 मिनिटभर तरी करायची आहे. किंवा असं मोजून केली तर तुम्ही तर 100 वेळा, किंवा गाणं किती असतं ना, 2 ते 3 मिनिटाचंच गाणं असतं आपलं, तर तुम्ही गाणं लावून दिलं तर जोपर्यंत गाणं समजा संपत नाही आहे तोपर्यंत ही एक्सरसाइज करायची. बघा किती छान वाटेल तुम्हाला आणि वेगळीच ऊर्जा भेटेल. आणि असं नाही की आपल्याला याच पोजमध्ये करायची, जसं तुम्हाला जमेल तसं करा. असं काही नाही की बाबा आपण जर योगा वगैरे जर करत असेल तर तिथं आपल्याला प्रॉपरच करायला लागतं, तिथं काही नाही आपल्याला म्हणजे श्वास घेणं सोडणं हे योगामध्ये सगळं करायला लागतं. पण आपण हे एक काय म्हणतो ना, उत्साही राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी करत आहे. तर एकाचा डान्सचा प्रकार म्हणू शकता किंवा झुंबा बघा, जे तुम्हाला जमेल ते करा. आज मी तेच ठरवलेलं आहे, मला अजिबात मूड नव्हता आज एक्सरसाइज करायचा आणि मग मी ठरवलं की म्हणलं नको, एक्सरसाइज तर आपल्याला करायलाच लागणार आहे, तर वेगळ्या प्रकारे करूया. तर बघा, असं काही नाही की मी प्रॉपर एक्सरसाइज करत आहे आज, जसं मला जमेल, जसं मला आवडेल की बाबा नाही मी हे करू शकते ते करायचं आहे, नाही बाबा मी असं करू शकते तुम्ही ते करायचं आहे. तर आणि कसं होतं ना, आपण करायला सुरुवात केली की बरोबर बरोबर 1-2 मिनिट आपल्याला कंटाळा येतो. एकदा आपलं शरीर एकदम गरम व्हायला लागलं की मग आपल्याला खूप एनर्जी येते आणि असं वाटतं की नाही बाबा करायलाच पाहिजे. नाही तुम्हाला अर्धा तास शक्यतो कमीत कमी आपण 20 मिनटं तरी एक्सरसाइज करू शकतो. हे जेवढा होईल तेवढा आपल्या शरीरामधला घाम बाहेर काढायचा आहे. जेवढा आपण घाम बाहेर काढू ना तेवढं आपलं शरीर छान राहतं आणि कसं असं ना, आजारापासून लांब राहतो आपण. जेवढा आपला घाम, हा ते गरमीचा घाम वेगळा आणि ही मेहनत करून काढलेला घाम हा वेगळा. तर अशा पद्धतीने आपल्याला घाम काढायचा आहे, जेणेकरून आपलं शरीर एकदम असं फिट होईल. तर ही एक्सरसाइज केलेली आहे ती ही साईडच्या फॅटसाठी आहे. तर ही एक्सरसाइज आपण करू शकतो. जर तुम्हाला असेल शक्य तर करा, किंवा काही इंजरी वगैरे आहे तर नाही केली तरी चालेल. आणि नंतर मग मी तर डान्सच करत होते, पण म्हणलं थोडीशी कंबर अशी आहे ना आपलं हलवून घ्यावं, फिरवून घ्यावं, म्हणजे कमरेचा भाग जो असतो तोही आपल्याला कमी होण्यास मदत होईल. यासाठी मग हळूच आपलं असं गोल करा, किंवा मी असं साईडला करते तसं करा, किंवा मी आता गोल करत आहे तशी केली तरी चालेल. तुम्ही करून तर बघा, तुम्ही म्हणाल काय एक्सरसाइज करत आहेत. तुम्ही ट्राय करा, बघा किती फरक पडेल तुम्हाला आणि काहीतरी नवीन होईल, काहीतरी वेगळं होईल. म्हणजे रोज रोज त्याच त्याच एक्सरसाइज करूनही कधी कधी आपल्याला फायदा होत नाही. तर त्यामुळं काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपण पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. छान झोप घ्यायची आहे, छान दिवसभर आपल्याला पाणी प्यायचं आहे, होईन तितकं बाहेरचं खाणं आपल्याला बंद करायचं आहे. तुम्ही घरामधलं सगळं खा, डाळ खा, भात खा, चपाती खा, फक्त प्रमाणामध्ये थोडासा फरक करायचा आहे. खूप म्हणजे असं जास्त खायचं नाही आहे किंवा खूप असं भरभरून खूपच जास्त असं नाही खायचं. बघा तुम्हाला नक्कीच वजनाला कमी फरक पडणार आहे, कारण मीही ह्याच पद्धतीनं माझं 7 किलो वजन कमी केलेलं आहे आणि अजूनही मला करायचं आहे किंवा नाही झालं माझं तरी चालेल. पण आता बघा असं नाही की वजन कमी केलं आपण म्हणजे आता पुन्हा नंतर एक्सरसाइज वगैरे आपल्याला काहीच करायची नाही, अजिबात नाही. नंतर तर आपल्याला जास्त मेहनत घ्यायला लागते, कारण जो आपण वजन कमी केलेलं आहे, जर आपण एक्सरसाइज वगैरे करणं बंद केलं, बाहेरचं किंवा कुठलं खाणं चालू केलं, तर आपलं वजन झपाट्यानं वाढायला सुरुवात होते. त्यामुळं वजन कमी करताना आपल्याला असं करायचं आहे की होतानाही असं नाही फास्ट, खूप फास्ट कमी वजन नाही झालं पाहिजे आपलं, करतानाही आपल्याला त्रास झाला पाहिजे, खूप दिवस लागले पाहिजे ते वजन कमी करायला. म्हणजे सगळं आहार घेऊन वगैरे जर वजन आपण कमी केलं त्यानंतर बघा असं होत नाही की आपण तो आहार सोडला होता आणि आता घेतला आहे तर वजन वाढतं, अजिबात होणार नाही. जर तुम्ही आहार पूर्णपणे सोडला आणि नुसते फळच खाताय किंवा कुठला ज्यूसच घेताय किंवा नुसते काकडी गाजर वगैरे ते तर खायचंच आहे आपल्याला, नाही असं नाही, कारण शरीराला आपल्या प्रोटीन म्हणजे जे पाहिजे ते प्रमाण पूर्ण आपल्याला घ्यायचंच आहे. पण म्हणतोय बघा काय काय जणांचं कसं असतं, मी भाकरी सोडली वजन कमी करायचं आहे, भात सोडला वजन कमी करायचं आहे, चपाती सोडली वजन कमी करायचं आहे. कशासाठी आपल्याला सोडायचं आहे ते अजिबात सोडायचं नाही. हां, तुम्ही प्रमाण कमी करा, 2 खात असाल तर 1-1 खा. आपण ते काय आयुष्यभरासाठी सोडू शकणार नाही आहे, कारण आपला आहारच तो आहे. भाताशिवाय आपण राहू शकत नाही, चपातीशिवाय राहू शकत नाही, भाकरीशिवाय राहू शकत नाही आपण. बरं, भाताचे चपातीशिवाय राहू, भाकरीशिवाय राहू, पण भात आपल्याला शक्य आहे का भाताशिवाय राहणं? तर त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला अजिबात सोडायच्या नाहीत. बरं, आपण आता 2 महिन्यासाठी आपण म्हणतो बाबा मला 2 महिन्यामध्ये एवढं एवढं टार्गेट आहे माझं, एवढं वजन मला कमी करायचं आहे, तेवढ्यापुरतं आपण भात बंद करू. आयुष्यभरासाठी थोडं ना आपल्याच्यानं भात बंद होणार आहे. त्यामुळं सुरुवातीनंच हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की होईल तितकं मी वजन स्लो कमी करणार आहे, पण आहार मात्र मला कुठलाच सोडायचा नाही आहे. ह्या हिशोबानं जर तुम्ही डोक्यामध्ये घेतलं आणि मेहनत घेत राहिलात तर 100% म्हणजे काय 100% मी खात्री घेऊन सांगते तुमचं वजन नक्कीच कमी होणार आहे. डोक्यामध्ये आपले ते थॉट्स असले पाहिजेत की बाबा मला वजन कमी करायचं आहे आणि रोज आपल्याला वाटलं पाहिजे की माझं वजन कमी झालेलं आहे.
झालेलंच आहे हेच आपल्याला डोक्यामध्ये घेऊन चालायचं आहे. हा, मी करू शकते हे स्वतःलाच आपण बघा. बाहेरच्या गोष्टी जे काय आहेत, वजन उचलणं सगळं काय असेल तर दुसरे आपल्याला उचलून देऊ शकतात, पण वजनाचं म्हणा किंवा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या काही गोष्टी आहेत त्या स्वतःची स्वतः आपल्याला करायच्या असतात. कारण वजन व कमी करणं ह्यासाठी एक्सरसाइज आपल्यालाच करायची आहे, आपले विचार चांगले ठेवायचे आहेत, आपल्यालाच सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर नक्की तुम्ही हे करू शकता, नक्की करायचं आहे. आणि बघा, ह्या सगळ्या एक्सरसाइज करत करत मला थोडीशी एनर्जी आली आणि परत मग डोक्यात आलं माझ्या, म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्या पण पोटासाठी तरी एक्सरसाइज आपल्याला ही करायलाच पाहिजे. तर ही एक्सरसाइज जास्त काही नाही, पण कमीत कमी मी या पायावरती 30 वेळा केलेली आहे आणि इकडच्या पायावरती 30 वेळा केलेलं आहे. म्हणजे सुरुवात केली ना तर सगळ्या गोष्टी होतात. शरीरालाही वाटतं ते सुरुवात तर कर. आपल्या अंगातला आपण आळस जर काढून टाकला तर सगळ्या गोष्टी होतात. हा एवढा आहे, थोडासा थकवा येतो, थोडीशी एनर्जी डाऊन होते, पण ती एनर्जी आपल्याला पूर्ण झोप प्रॉपर घेतली आपण, आहार छान घेतला आणि पूर्ण जर झोप झाली ना आपली, तर बरोबर आपल्याला दुसऱ्या दिवशी एनर्जी येते, म्हणजे येते शरीरामध्ये. तर त्यामुळे तुम्ही आहार सोडतायत, पुन्हा तुम्हाला थकवा जाणवत आहे, केस गळायला चालू होत आहेत. आपण जर आहार सोडला तर आपल्या शरीरामध्ये सगळंच इंटेक कमी होतं ना, तर त्यामुळे ते प्रॉब्लेम चालू होतात. स्किनवरचा पूर्णपणे ग्लो जातो. तर काय उपयोग आहे त्या पद्धतीने आपण वजन कमी करून सांगा बरं. तर मी तर म्हणेल एकदम स्लो करा, शांत चित्ताने करा, आहार कुठलाच कमी बंद करू नका. हां, प्रमाण सांगितल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा, मी तर चहाची मला खूप तलप आहे, तर चहा आहे ना मी जास्त वेळा म्हणणार नाही, मी घेत असते, पण सकाळी एकदा घेते आणि संध्याकाळी 4च्या दरम्यान मला चहा लागतो म्हणजे लागतोच. तर त्या टायमाला मी चहा घेते. असं नाही की मी चहा वगैरे पूर्णपणे बंद केलेला आहे, अजिबात नाही, चहाही घेते. तर थोडंसं थकवा आला होता तर थोडंसं रेस्ट केला आणि मग नंतर विचार केला, म्हणलं बसूनही आपण करू शकतो, कारण बऱ्याच जणी आहेत तर त्या म्हणजे येतील बाई की आम्ही उभा राहून नाही करू शकत. हे बघा, तुम्ही बसूनही अशी सायकलिंग, बेडवरती बसा, खुर्चीवरती बसा, कशावरतीही बसा, अशी सायकलिंग आपल्याला करायची आहे. यानं काय होतं ना, साईड फॅट जो पाठीवरचा जे भाग आहे किंवा पोटाचा आहे, असे बरेच म्हणजे करायला जरी एक्सरसाइज आपल्याला वाटलं किंवा खूप साधे आहेत, खूप सिम्पल आहेत, पण करून बघा, तुम्हाला करताना कळेल. साधे आहेत, सिम्पल आहेत, बोलायचं खूप सोपं आहे पण करायचं खूप अवघड आहे. तुम्ही सुरुवात करा, नक्कीच सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर ही एक्सरसाइज मी बसून केलेली आहे, एके ठिकाणी बेडवरती बसले, तुम्ही झोपूनही करू शकता. असं काही नाही की बाई मी बसले आहे तर तुम्हाला हे बसूनच करायची, अजिबात नाही. तुम्ही झोपूनही करू शकता, पण करा, हार अजिबात मानू नका. पुढचे 4 दिवस आपल्याला चांगली लाईफ जगायची असेल तर ही एक्सरसाइज आपल्याला करणं जरुरीचं आहे, कारण सगळे कामं हे आपले बसून झालेले आहेत. आपल्याला कुठलंच काम असं शरीरावरती म्हणजे आपल्या डोक्याला खूप ताण आहे, पण शरीराला अजिबात कुठलाच ताण राहिलेला नाही आहे. आणि काही काही जणींच्या तर बघा भांडे घासायला मशीन आहे, पुन्हा कपडे धुवायला मशीन आहे. तर अजिबात फरशी पुसायला, लादी पुसायला, कपडे धुवायला तर सगळ्या मशनी आहेत. काही काही ठिकाणी लेडीज आहेत, तर त्यांच्यासाठी जर खूपच हे आहे. आणि गृहिणी आहे म्हटल्यावरती आपलं वजन वाढतंच. वजन वाढायला आपल्याला काहीही लागत नाही. आपण जरी नुसता अन्नाचा वास जरी घेतला तरी मित्र म्हणेल आपलं वजन वाढते. पण आपण अगोदरच खूप लेट केलेला आहे, अजूनही वेळ गेलेला नाही आहे. आपल्याला स्वतःकडं थोडंसं लक्ष द्यायलाच लागणार आहे, तेव्हाच आपल्या सगळ्या गोष्टी छान होणार आहेत. तर बघा, कुठलीच एक्सरसाइज करणं जमत नाही तर जम्पिंग जपांग करायची आहे ती 200 वेळा करा. सकाळी 200 वेळा करा आणि संध्याकाळी 200 वेळा करा. जास्तीत जास्त सकाळी 5 मिनटं लागतील तुम्हाला 200 वेळा करायला आणि संध्याकाळी 5 मिनटं लागतील. कुठलीच जमत नाही तर ही तुम्ही एक्सरसाइज करायचीच आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला 8च दिवसात फरक नक्की जाणवेल. तर चला ताईंनो, मी आताच इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Thanks for watching. Bye.